नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो कांद्याच्या भावामध्ये मोठ्या प्रमाणात घट निर्माण झालेली आहे आणि नाफेडचा भाव काय आहे याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओला संपूर्ण बघा, स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि ज्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर नाफेडमध्ये अतिशय कमी दरात कांदा खरेदी केला जात आहे. शेंदव शेतकऱ्याचे भांडवलसुद्धा आता त्यामध्ये निघू शकत नाही. तर शेतकऱ्यांनी काय करायचे अशी परिस्थिती शेतकऱ्यांपुढे येऊन ठेपलेली आहे. परंतु नाफेडने सुद्धा आता कांद्याची खरेदी आता बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे. पण बघू शकता की आता नाफेडचा कांद्याचे या आठवड्यातील दर काय होते आणि किती दर राहिलेले होते. तर तर शेतकरी मित्रांनो, या आठवड्यातील कांद्याचे दर नाफेडचे चौदाशे रुपयापासून तर पंधराशे रुपयापर्यंत कांदा खरेदी केला जात आहे. तर शेतकऱ्यांना यापासून आता खूप दर कमी मिळत आहे, त्यांचे भांडवलसुद्धा मिळत नाही. याविषयी तुम्हाला काय वाटते ते आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. ज्यांनी आपल्या या शेतकरी भावाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.